हाय, हॅलो, कसे आहेत सगळे? मी Neeta Patil स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आत्ता आहे ना मी रेडी झालेली आहे. मला आलेली आहे मेकअपची एक ऑर्डर. सो हिवाली बॅग आणि एक हिवाली अशा दोन बॅगा घेऊन मी जाणार आहे. केस विंचरते ना मी आता, म्हणजे जेव्हाशी तो विश केअरचं सिरम यूज करायला लागले, जेव्हा केस विंचरायला लागले ना की अशी गुंत निघतेच निघते. म्हणजे केस विंचरून झाल्यानंतर जसं असं हात फिरवला ना असं केसांवरून तरी केस गळतात. काय समजतच नाही, म्हणजे मला इफेक्ट करतोय की साईड इफेक्ट होतोय तो. तरी पण कमीच आहेत, पण बघू आता एक बॉटल ते फिनिश करायला लागेल, त्यानंतर मला समजेल. हां, जर केस गळत असतील ना मग फायदाच नाही आहे त्या प्रोडक्टचा पण. सो आता मी काय करते, जेवायचं बाकी आहे, सामान बॅग वगैरे सगळं भरून घेतलेलं आहे, पण जेवायचं बाकी आहे. सो आता जेवते आणि लगेच आपण निघूया मेकअप करायला जायला. वाढून आणलेलं आहे मी, आता जेवते पटापट. आता जेवणामध्ये काय आहे तर कोत्या मच्छी केली होती, तर मी फक्त एक तुकडी घेतलेली आहे कारण मी मच्छी खात नाही, आणि बटाटी रस्सा, बस एवढं जेवण असते. सो आता पटापट जेवते, तुम्ही पण या जेवायला. जायचं आहे गावातच, पण तरी पण दोन बॅगा म्हणजे लागणारच आहेत, कारण ज्वेलरी वगैरे आहे आणि आम्हाला लुक करायचा आहे कोळी लुक. सो चला आता मी निघते आणि तुम्ही पण चला माझ्यासोबत, गावातून फिरत फिरत जाऊया आपण. मी निघाले, गरम बेकार होते पण. चला जरा तुम्हाला गाव पण दाखवते थोडाफार. तर हा आहे आमच्या गावाचा गणेश मंदिर. कोणताही पार्सलवाला जर आला ना तर इथेच थांबणार आणि मग फोन करून सांगणार की हां मी गणेश मंदिराजवळ आलेलो आहे, सो तुम्ही या. गावातून आलो पण येताना कुत्री
काय करता व्हिडिओ करता?
माझी व्हिडिओ काढते, तुमची नाही का.
असं काय
कुत्र्याने घाम काढला, मला समजत नव्हतं कुत्रे जास्त बोंबलत होते की मी, कारण एवढे घाबरले होते ना. अजून धक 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 चालू आहे यार. खरंच मी त्या टाइमला मोबाईल बंद केला होता. म्हणजे तुम्हाला कोणी सांगितलं 17 तारखेला येणार आहेत ते पैसे?
आता ऊन पडली, 17 तारखेला आलं तर आलं, नाही तर कपडं.
हा, आम्हाला वेणखलच्या मॅडम आहेत ना, त्या बोलल्या होत्या 17 तारखेला बोलते जमा होतील म्हणून.
नाही तर मग
नाही तर काय माहिती, त्या नाही विचारलं, 17 तारखेला जमा होतीलच अशा बोलल्या ते फक्त.
बरं होईल झालं तर.
एक शिवून झालाय का तुमचा? किती टाइम लागते याला शिवायला तरी?
आता बसलो तर एक होईल पूर्ण, 2-3 वाजेपर्यंत होईल.
हा काय वरून आहे का?
काम करायला घरूनचा बघायला लागते नाही, आणि शाळेशिवाय आया काही नाही होता.
कसं आहे दाखवा एकदा. अच्छा, तो हा हात आहे का?
हा.
मला वाटलं की हा ब्लाऊजचे वरून वगैरे टाकायचं आहे का?
नाही, ती डिझाईन तशी आहे.
हा, मस्त वाटेल.
ती ती पट्टी नव्हती, ती पूर्वीने टाकली ती ना वर पोऱ्यात उगाच म्हणा अशी खावाच्या तीनच्या.
साडी विकत आणली असेल ना कितीला?
हो, 450च्या.
ह्या मस्त आहे पण.
12.
तुमच्या जवळ सगळे ऑर्डर?
हो. वेळीने घालून ती तिने.
हा, मस्त वाटतंय.
तिचा हे दाखवते, तिचा लुक दाखवते, म्हणजे तिचा फोटो दाखवला नाही तिचा. इकडे दिली ती.
मग किती झाले आतापर्यंत शिवून?
आता झाले.
अच्छा, हा बघितलाय का लुक?
हां, बरोबर आहे.
हा, मस्त वाटतंय.
फक्त ही पट्टी इथं लावली होती, जो सुट्टा आहे पोरीना कसा जमाचा नाही.
हा.
त्यांची ही व्हायरल्स आहे त्यांची. त्याला अशी बघलाय हो ती.
आता जसा बघतील तसा पाहिजे.
हा.
रिक्षा बिक्षा करून. पण आता ते अकाउंटला पडलं ते राहणारच ना आपल्या अकाउंटला, का आजच्या जातील?
असं नसतं.
का आता मी जीपे चेक केला ना, जीपे वर नाही आहे. मग एंट्री कंपल्सरी सांगितली का? क्रिम्पिंग वगैरे करून झाली आणि आता आम्ही बिफोर आफ्टरचे एक व्हिडिओ काढून घेतोय. चला काढूया. केस बांधली तरी चालतं, क्लिपनी लावून, क्लिप लावून घे. मी तिकडे गेली का दिव्या? दिव्या वहिनी.
या का?
हां.
या ऐकू.
ए आवाज मध्ये. 500 बसलं.
500 पाटो काका दिलाय ना इकडे. 500.
हे झालाय. तर चला, अशा प्रकारे झालेली आहे कोलिनबाई रेडी, पण अजून बांगड्या वगैरे घालायच्या राहिल्या. फायनली माझी इच्छा पूर्ण झाली. मला आहे ना शूट करण्यासाठी जेटीवर यायचं होतं, करंजा जेटीवर. सो आम्ही तिथे आलेलो आहोत. तर असं म्हणतात ना की एखादी जर गोष्ट मनापासून मागितली तर मिळतेच. तर माझं मॉडेल पण झाली आणि करंजावर येऊन शूट पण झालं.
रिक्षा येताना बघ भरलेली रील्सवाल्या.
होय ग.
जा कारा जा. आता सुरुवात करा.
कॅमेरा आणला का तुम्ही?
कॅमेरा दिला. आता यांचंच काढून घ्या.
हा मग पहिलं फोटो मध्येच काढायला लागतील तसं. चला.
नंतर नंबर तो.
बघ कशी जाळी वर चढली पूर्ण.
नारळ जे त्या करतो ना तो.
ऐसा कैसा पकडेगा?
आली का?
मला फिल्टर घेतो.
केस काढा दे तुझी.
ती आली.
स्टार्ट.
लोक इकडची घे.
वरा येतात या. त्याच पाहिजे आपल्याला वऱ्या.
हा. त्या माझ्या त्या नको बघू, त्यान बघ. म्हणजे सांगतोय का?
आम्ही वरून जातो.
काय काय करायला लागते कॅमेरामॅनला?
बघ थांब. हे बघ. थांब दर्शन आणि अशी हो क्रॉस.
असेल तर कोणी साईडला.
हां, मस्त वाटतंय.
दीदी, क्रॉस करशील तर. बघू आधी इकडे दाखवला.
काय त्या हात खाली कर ठेव ठेव नाही. असा पूर्ण असा घे तो हात तुझा. ते बांगड्यांचा हात लाव, हात लाव. हा. तू खाली कर आणि हात ते तांब्याला लाव, तांब्याला लाव.
हे बघ, पायाचा अजून वरती जे ना येऊ बघ, हे आवड वरती घेशील तर. हे बघ, द्यायला त्याचा ब्लू.
कर बंद.
मग आता ते आलं ना ते.
हे बघ, इथं घे.
कंची घेतो.
गाणं बघ आता, तू काढवतेस तो मस्त आहे बघ. कुठला?
कोणता?
हा पकडा, नारळ पकडा.
माझ्या साईडवरती आहे तो चांगला प्रॉपर.
नाही, ते डॉलर नाही बघू. ब्राईटनेस कमी कर पाहिजे होतं. गोल आहे ना, गोल फिरव फक्त, ब्राईटनेस कमी होतो. हे बघ, थांब, थोडं एक मिनिट. हे बघ, हा बटन आहे ना, एकदा
हात नाही कर.
मी व्हिडिओ करते.
गाणं मी काढते ते, मी काढते ते, मी काढतोय.
असा आडवा पकडा.
एकदा फक्त गाणं.
थांब थांब.
लागतच नाही.
व्हिडिओ करून दमायला झाला अक्षरशः. फायनल पण माझी एक इच्छा कंप्लीट झाली. मला आहे ना इथे यायचं होतं जेटीवर फोटोशूट करायला, म्हणजे मॉडेलचा. तर आलो आणि आता अंधार पडायला लागले, तरी देखील अजून यांचे फोटोज चालू आहेत. बरं, बराच वेळ बसले नव्हते, सो आले मी फायनली रिक्षामध्ये बसायला. आता बरं वाटते. आणि गेस what, आम्हाला इथे आहे ना म्हणजे राज इरमाले अँड रिया कडू हे देखील दिसले. सो त्यांच्यासोबत आमच्या मॉडेलने एक रील पण काढली, सो ती पण शूट केली मी. ती खूप एक्सायटेड होती. फायनली तिची इच्छा कंप्लीट झाली. झाली बाबा तिची रील तर काढून झाली एकदाची राज इरमाली सोबत पण.